सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
माळशेज घाटातील सुरक्षा रामभरोसे, जिल्हाधिकाऱ्यांचा 144 मनाई आदेश कागदावरच, धबधब्याखाली पर्यटकांची तुडुंब गर्दी. मुरबाड तालुक्यातील निसर्गरम्य अशा माळशेज घाटातील धबधब्याखाली मौजमजा करणे म्हणजे पर्यटकांसाठी एक पर्वणीच असते. परंतु मुसळधार पावसामुळे घाटात दरडी कोसळण्याच्या घटना घडून काही अपघात होऊ नये म्हणून ठाणे जिल्हाधिकारी यांनी मनाई आदेश काढला आहे. तरीही पर्यटक या आदेशाला केराची टोपली दाखवून बिना दिक्कत धबधब्याखाली भिजण्याचा मनमुराद आनंद लुटताना दिसत आहेत. मात्र अनेक वेळा छोट्या दरडी कोसळल्याने केव्हाही मोठी दुर्घटना घडू शकते. मुरबाड तालुक्यातील आदिवासी दुर्गम भाग असलेल्या कल्याणनगर महामार्गावरील माळशेज घाट हा निसर्ग सौंदर्याने नटलेला असून महामार्गालगत पांढरे शुभ्र फेसाळलेल्या धबधब्यांची पर्वणी पर्यटकांना खुणावत असते. या पर्वणीचा मनमुराद आनंद घेण्यासाठी मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, रायगड जिल्ह्यातील हजारो पर्यटक येथे गर्दी करतात. यावेळी येथील कायदा व सुव्यवस्था ही तालुक्यातील टोकावडे पोलीस व महामार्ग पोलीस पाहत असतात. परंतु माळशेज घाटातील दगड हा ठिसूळ झाल्याने अनेक वेळा दरडी कोसळताना प्रसंगी दुर्घटना घडून जीवितहानी सुद्धा झाली आहे. याकरिता पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी ठाणे जिल्हाधिकारी अशोक सिंगारे यांनी मनाई आदेश काढून या ठिकाणी पर्यटकांना धबधब्याखाली भिजण्यासाठी मज्जाव केला आहे. तरी सुद्धा शेकडो पर्यटक या आदेशाला फाट्यावर मारून बिना दिक्कत धबधब्याखाली मनमुराद भिजण्याचा आनंद लुटताना दिसत आहेत. सुट्टीचा दिवस किंवा शनिवार रविवार तर धबधब्यांसमोर महामार्गावर गाड्या लावायला सुद्धा जागा नसते. मात्र प्रशासनाने जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या मनाई आदेशाला गुंडाळून बाजूला ठेवले आहे. या आविर्भावात पर्यटक आपली मौजमजा करताना दिसतात. यामुळे पर्यटकांची सुरक्षा रामभरोसे असून येथे केव्हाही मोठी दुर्घटना घडू शकते. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.